आग्रह आहे सगळ्यांचा, तर बोला.
अध्यक्ष महोदय, आपण उदार मनाने बोलायला संधी दिली त्याच्याबद्दल आभार मानतो, परंतु त्याचा गैरफायदा न घेता जे मुद्दे येऊन गेलेले आहेत ते रिपीट होणार नाही त्याचा प्रयत्न करतो.
आभारी आहे.
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण जी डी पीच्या संदर्भामध्ये भारत हा tourism मधला सातवा सर्वात मोठा देश आहे आणि जी ट्वेंटीच्या देशांमध्ये सर्वात जलद गतीने ज्या ठिकाणी पर्यटन वाढतंय असा आपला देश आहे. आणि त्यामुळे जगाचं जे पर्यटन म्हणून भारताकडे बघायचा दृष्टिकोन हा जर का आपल्याला एनकॅश करता आला नाही तर मग आपल्यासारखे करंटे आपणच ठरू. अध्यक्ष महोदय, Mumbai आहे, कोकण आहे, Maharashtra तले वेगवेगळ्या भाग आहेत, हे पर्यटन क्षमता ह्याच्यामध्ये खूप जबरदस्त आहे, सर्वच पूर्ववक्त्यांनी या ठिकाणी मांडलं. अध्यक्ष महोदय, Mumbai हा एकमेव जगातलं शहर असेल की ज्या ठिकाणी नदी आहे, समुद्र आहे, तलाव आहे, ज्या ठिकाणी जंगल आहेत, मोठी उद्यानं आहेत, ज्या ठिकाणी ओपन स्पेसेस आहेत, सँच्युरीज आहेत. अध्यक्ष महोदय, वेगवेगळ्या संस्कृती आजसुद्धा या ठिकाणी बघायला मिळतात, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत.
ते म्हणतात नाही.
रेल्वेचं जाळं Mumbai ला
आता ते म्हणतात घ्या, पुढच्या शुक्रवारी येईल, मग त्यांना विचारा, चालेल तर मला काही प्रॉब्लेम नाही.
अहो, दोन अधिवेशन असंच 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 होतं.
चला आपण बोला, बोला.
अध्यक्ष महोदय, त्यामुळे Mumbai आणि कोकणाचं यातलं पर्यटनाच्या संदर्भातलं क्षमता ओळखून आपण अनेक भारताकडे असलेला ओढा पर्यटकांचा हा लक्षात घेऊन अधिक लक्ष पर्यटनाकडे अध्यक्ष महोदय देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी काही सूचना मांडीन, कुठलीही यातली भूमिका न मांडता, परंतु अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा सोर्स बाहेर देशातून पर्यटकांनी आपल्याकडे येण्याचा काय असू शकतो आणि
हो, नका क्रॉस नका करू.
अध्यक्ष महोदय, त्यामुळे सर्वात मोठा घटक, सर्वात महत्त्वाचा घटक Mumbai कडे ज्याचा येऊ शकतो, भारतामध्ये येऊ शकतो, तो आपण पाहतो की ज्या ज्या वेळेला एक्झिबिशनचा काळ असतो Mumbai शहरामध्ये, मग Mumbai एक्झिबिशन सेंटर गोरेगावचं आहे, त्यावेळेला Mumbai च्या कुठल्याही हॉटेलमध्ये राहायला एक खोलीसुद्धा मिळत नाही, एवढी मोठ्या संख्येने पर्यटकांची संख्या Mumbai कडे त्या काळात येत असते. परंतु अध्यक्ष महोदय, Mumbai च्या Mumbai एक्झिबिशन सेंटरची क्षमता किती, तर पंचेचाळीस हजार स्क्वेअर मीटर.
आणि या जगातला सर्वात मोठा एक्झिबिशन सेंटर, जे सर्वात मोठं ट्रेड फेअर जे हॅनोवर मेसेला होतं, त्याची क्षमता आहे पाच लाख स्क्वेअर मीटर. आपण दहा टक्के सुद्धा त्या सर्वात मोठ्या एक्झिबिशन सेंटरच्या नाही. आणि त्यामुळे मी आपल्या माध्यमातून शासनाकडे मागणी करीन, वेगवेगळ्या शहरांची जशी आपण उभारणी करतो आहोत, नैनाची आपण उभारणी केली नवी Mumbai च्या एअरपोर्टच्या निमित्ताने, तर एक अशा पद्धतीचं हॅनोवर मेसेसारखं मोठं ट्रेड फेअर Mumbai मध्ये करता येऊ शकतं, Mumbai च्या आसपास एम एम आर रिजनमध्ये करता येऊ शकतं. असा जर का आपण एक आखणी केली तर मला वाटतं की एका एका ह्या घटकाची, ह्या एक्झिबिशन सेंटरची लाखो लोकांना आकर्षित करण्याची एक मोठी क्षमता आहे. अध्यक्ष महोदय, मी कच्छला गेलो होतो, कच्छच्या जंगलामध्ये गेलो होतो आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं एक रिसॉर्ट पाहिलं, त्या रिसॉर्टमध्ये फक्त देशविदेशातल्या राजा महाराजांनाच याची परवानगी आहे. आपण कदाचित त्या ठिकाणी गेला असाल कारण आपण त्या याच्यात बसता, परंतु अध्यक्ष महोदय प्रायव्हेट फॉरेस्ट आहे, त्यामुळे त्या ठिकाणी रिसॉर्ट करायची परवानगी आहे. Mumbai सारख्या ठिकाणी आपण नॅशनल पार्क हे राष्ट्रीय हे असल्यामुळे आपल्या कदाचित ते नियमामध्ये बसत नाहीत, परंतु प्रायव्हेट फॉरेस्ट आणि एक नॅशनल पार्क ह्याच्यामध्ये जर का ही अडचण असेल तर मला वाटतं की जगातले राजे महाराजे, जगातले मोठे मोठे मंडळी ह्यांना Mumbai च्या आमच्या नॅशनल पार्कमध्ये आणता येईल अशी क्षमता या ठिकाणी आहे. त्याचा सुद्धा एक हा सुद्धा एक सोर्स म्हणून पाहण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, गेल्याच्या गेल्या वर्षी माझ्या आठवणीप्रमाणे इंटरनॅशनल ट्रॅव्हल मार्ट Maharashtra च्या tourism विभागाच्या वतीने करण्यात आला होता. अत्यंत सुरेख कल्पना अध्यक्ष महाराज होती की ट्रॅव्हल ऑपरेटर्स जे आहेत त्या ट्रॅव्हल ऑपरेटर्सना आपण Maharashtra च्या वेगवेगळ्या टुरिस्ट स्पॉट्सना नेलं, परंतु ते एकच वर्ष झालं, त्याच्या पुढच्या वर्षी झालं नाही. कदाचित दोन तीन वर्षातून एकदा करावं अशी काही कल्पना असू शकते, परंतु हा इंटरनॅशनल ट्रॅव्हल मार्ट त्याचं उद्घाटन माझ्याच मतदारसंघात ते तो ट्रॅव्हल मार्ट झाला होता. त्यामुळे मी पाहिलं की अत्यंत खूप सुंदर ही कल्पना होती आणि त्यामुळे त्याचाही आपण टॅप करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, Mumbai मध्ये काय नाही, Mumbai मध्ये सगळं काही आहे, परंतु अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, हेरिटेज आहे. अध्यक्ष महोदय, हेरिटेज प्रॉपर्टीच्या संदर्भातलं आपलं धोरण काय, तर हेरिटेज प्रॉपर्टी खराब होऊ नये म्हणून त्याच्या आजूबाजूच्या इमारतीने विकसित करू नये. हेरिटेज प्रॉपर्टीचं कन्झर्वेशन कसं करायचं, हेरिटेज प्रॉपर्टी ती कशी आपण विकसित करायची त्याच्याबद्दल आपल्याकडे धोरण नाही. त्याच्या आजूबाजूला काही तुम्ही विकास करू नका अशा पद्धतीने आपण करतो. परंतु असे वेगवेगळे हेरिटेज सर्किट जर का आपल्याला बनवता आले की हे हेरिटेज सर्किट आमच्याकडे आहे, त्याचा आपल्याला ब्रँडिंग करता आलं. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे टुरिस्ट सर्किट वेगवेगळ्या Mumbai तल्या टुरिस्ट सर्किट आपल्याला करता आली, याच्याबद्दल काही कॉफी टेबल बुक बनवता आलं तर मला वाटतं की या सगळ्याच्या ब्रँडिंगची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आपने कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा, हे अमिताभ बच्चन यांनी म्हटल्यानंतर त्याची एक त्याचं वेगळं महत्त्व त्याला प्राप्त झालं. मला असं वाटतं की Mumbai च्या या tourism च्या क्षमतेचं ब्रँडिंग हे करण्यामध्ये आपण कमी पडतोय की काय याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, युनेस्कोने मध्यंतरी वर्ल्ड हेरिटेज सिटी जेव्हा ठरवल्या, Mumbai आणि अहमदाबाद याच्याबद्दल खूप स्पर्धा होती, परंतु Mumbai ला तो क्रमांक पटकवता आला नाही, तो क्रमांक अहमदाबादने पटकवला. त्याचं कारण अहमदाबादने योग्य पद्धतीने ब्रँडिंग केलं. अध्यक्ष महोदय, अहमदाबादमधल्या एक एक का पर्यटन स्थळाबद्दलची माहिती आणि शास्त्रशुद्ध माहिती अशी ती युनेस्कोकडे मांडली गेली, परंतु Mumbai ची सर्व हेरिटेज, सर्व ज्या पर्यटन क्षमता असलेले स्पॉट्स आहेत, सर्व हेरिटेजचे स्पॉट्स आहेत, ह्याची माहिती दिली गेली नाही, फक्त महत्त्वपूर्ण साईट्सची माहिती दिली गेली आणि योग्य ब्रँडिंग न झाल्यामुळे अध्यक्ष महोदय तो वर्ल्ड हेरिटेज सिटीचा टॅग आपल्याला मिळवता आला नाही. परंतु पुढील काळामध्ये किमान हा वर्ल्ड हेरिटेज सिटीचा जर का आपल्याला टॅग मिळवता आला तर अशा एका टॅगमधून जगभराचं लक्ष त्या वर्ल्ड हेरिटेज सिटी कुठली आहे तिकडे आपण जाऊ अशा पद्धतीने येऊ शकतं आणि त्यामुळे त्याच्यासाठी पुढील काळामध्ये ब्रँडिंग करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, कोकणाच्या संदर्भामध्ये खूप बोलता येईल, जास्ती बोलणार नाही, पण गेल्या वर्षी जेव्हा कोकणावर चर्चा या सभागृहामध्ये झाली तेव्हा मी दोन मुद्दे मांडले होते. एक मुद्दा होता की वेगवेगळी पर्यटन स्थळं कोकणामध्ये जी आहेत त्या सर्व स्थळांचा विकास हा केलेला नाही. एम टी डी सी काय करते तर एम टी डी सी ही त्यांचे जे साईट्स आहेत, त्यांच्या ज्या रिसॉर्ट जिथे आहेत त्याचंच फक्त मार्केटिंग करते, त्याचंच फक्त ब्रँडिंग करते, अन्य ठिकाणचं ब्रँडिंग होत नाही आणि त्यामुळे जणू काही एवढेच पर्यटन स्थळं कोकणामध्ये आहेत असं वाटतं. आणि त्यामुळे तेव्हा आश्वासन दिलं गेलं होतं की कोकणाच्या पर्यटनासाठी वेगळं महामंडळ आपण स्थापन करू, तर मला वाटतं त्या संदर्भामध्ये बघण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, एक शेवटचा मुद्दा की केरळ आणि गोव्याबरोबर आपण वारंवार आपली तुलना करतो, विशेषतः कोकणाची तुलना करतो की जसं केरळची क्षमता आहे, जसं गोव्याची क्षमता आहे, त्याच पद्धतीने कोकणाची सुद्धा क्षमता आहे, परंतु मग ती क्षमता का वापरली जात नाही. आणि त्या चर्चेच्या वेळेला मी सांगितलं होतं की केरळ असेल किंवा गोवा असेल या ठिकाणी पर्यटनासाठी कायदे आहेत, tourism ॲक्ट आहेत, परंतु ते tourism ॲक्ट आपल्याकडे नाही. पर्यटन स्थळांचं कन्झर्वेशन हा कायदेशीर जबाबदारी करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी tourism ॲक्ट ही बनवण्याची आवश्यकता आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा माननीय मंत्री महोदय जर का उत्तरामध्ये त्यांच्या सांगतील की Maharashtra tourism ॲक्ट बनणार होता त्याची काय स्थिती आहे, तर याचा या ॲक्टचाही लाभ पर्यटनाच्या दृष्टीने त्याचा निश्चितपणे होईल. अध्यक्ष महोदय, आपण बोलायची परवानगी दिलीत, आपले खूप खूप आभार.